जय महाराष्ट्र. आजचा विषय आहे पाण्याचा. पनवेलचं डेव्हलपमेंट खूप फास्ट झालेलं आहे. मुंबईचं नाही नाही बोलता बरीच जनता या पनवेल या ठिकाणी रूम विकत घेऊन आपलं वास्तव्य करत आहे. हळूहळू विमानतळ होतं आहे, सगळ्या गोष्टी इकडे फास्ट होत आहेत, पण मोठा प्रश्न परत निर्माण झाला तो म्हणजे पाण्याचा. पनवेल तालुक्यामध्ये मोरबे धरण बांधलेलं आहे, खूप मोठं धरण आहे. माहितीनुसार नवी मुंबईने हे धरण विकत घेतले आहे का तिथे पैसे भरलेत असे बरेच लोक इथले स्थानिक सांगतात. सर्वे केला तर खारघरपासून कामं बेलापूर, जुईनगर, शिवूड, सानपाडा, वाशी ह्या नवी मुंबईला चोवीस तास पाणी तिथं दिलं जातं. आता इथला जो पट्टा आहे ग्रामीण भाग, त्याला ग्रामपंचायतच्या हद्दी बोलतो, महानगरपालिकाचं किंवा सिडकोचं. आता सीन काय होतो आहे की ग्रामपंचायतचा एरिया म्हणजे हा ग्रामीण भाग झाला. आता हा ग्रामीण भाग राहिलेला नाही आहे. ह्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अनेक बिल्डिंग बांधल्या गेलेल्या आहेत. अनेक लोकांनी ते घरं विकत घेऊन तिथं आपलं वास्तव्य करत आहे. जेवढं पाण्याचं लिमिट आहे तेवढं ग्रामपंचायत आपापल्या परीने पाणी सोडते. पण या ठिकाणी अशी अवस्था झालेली आहे पनवेल ग्रामीण भागामध्ये, तिथे आता हजारो बिल्डिंग झालेल्या आहेत, प्यायचं पाणी पण विकत घ्यावं लागतं. आता काय होतं आहे, ज्यांना चोवीस तास पाणी आहे ते सुखी आहेत, पण ज्यांना पाणीच नाही ते विकत घेऊन पाणी पित आहेत. ज्या ज्या बिल्डरने बोरिंग पाडून ठेवले आहेत, दीडशे फूट असेल, दोनशे फूट असेल, त्या बोरिंगला पाणीच नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की नवी मुंबईला तुम्ही चोवीस तास पाणी सोडताय, त्याच्यातलं अर्धं पाणी जरी तुम्ही फक्त दोन महिने आम्हाला दिलं, एप्रिल मे, तरी तुमचे उपकार खूप होतील आमच्यावरती, पनवेलकरांवरती. काय आहे, पाणी नाही पाणी नाही म्हणून पुढे जे रिअल इस्टेटला पण खूप मोठा मोठा प्रॉब्लेम होणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना माहिती पडलं की पनवेल या ठिकाणी पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत. महा आपले महानगरपालिका असो, सिडको एरिया असो आणि ग्रामपंचायत एरिया असो, ह्यांना पाणी खूप भरपूर प्रमाणात भेटत आहे. पण तो ग्रामीण भाग आहे, ग्रामपंचायतचा एरिया आहे, तो आता ग्रामीण न राहता शहरीकरण झालेलं आहे. तिथे हजारो बिल्डिंग झालेले आहेत आणि लोक मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहेत. तिथे पाणीच नाही आहे, लोकांना पाणी विकत घ्यावं लागतं आहे. तर आम्ही एवढेच विनंती करतो की जे आमच्या कोणी खासदार असतील, कोणी आमदार असतील, त्यांनी आम्हाला वर्षाचे तीन महिने तरी, मी दोन महिने बोलतो पण तीन महिने तरी, मार्च एप्रिल मे, तीन महिने तरी आम्हाला पाणी थोडं जास्त प्रमाणात सोडावं की जेणेकरून हे तीन महिने आमचे चांगले जातील. कारण पाणी शॉर्टेज आहे, पाणी शॉर्टेज आहे म्हणून हा जी आमच्या पनवेलकरांची हालत आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली. पण हेच पाणी पनवेलच्या हद्दीतून पाईपलाईनमधून पनवेलमधूनच नवी मुंबईला जातं, ते चोवीस तास पाणी वापरतात. त्याच्यात थोडं तरी पाणी आम्हाला फिरवलं, जे पाण्याचे बिल आहे ते आम्ही भरायला तयारपणे आहोत. तर खूप मोठे उपकार होते तुमच्यावरती. तर व्हिडिओ इथे थांबवतो मी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा पाण्याचा प्रश्न लवकर सुटेल अशी आपण आशा बाळगूया. जय महाराष्ट्र.